महाराष्ट्राची राजधानी Mumbai तच मराठी हाल सोसत असल्याचं पुन्हा समोर आलंय. भांडूपच्या क्रोमा मॉलमध्ये टिळा पुसण्यास नकार दिल्यानं मराठी कर्मचाऱ्याची बदली केल्याचा आरोप करण्यात आलाय. कपाळावरचा टिळा पुसण्यास कर्मचाऱ्यानं नकार दिल्यानं त्याची बदली करण्यात आली. हा प्रकार समोर आल्यानंतर मनसेनं शोरूममध्ये जाऊन राडा केलाय. मराठी जनांची आपल्याच राज्यात कुचंबणा होत असल्यानं आता संताप व्यक्त केला जातोय.
नाही नाही त्याला बाहेर यायला सांगा, नाही तर आम्ही लॉक लावणार.
आपुल्याच घरात हाल सोसते मराठी.
टीका लावून ट्रान्सफर देणार.
कपाळावरचा टिळा न पुसल्यानं मराठी तरुणाची बदली.
एकाला पण येऊन देणार नाही, टाळा लावून टाकणार. बघायचं तुम्हाला तर बघा.
भांडूपच्या क्रोमा स्टोअरमधला संतापजनक प्रकार.
इथे सगळ्यांसमोर त्याला माफी मागायला सांगा.
Mumbai रोज हजारो लाखो परप्रांतीय या शहरात आपलं पोट भरण्यासाठी येतात. Mumbai सुद्धा मोठ्या मनानं हात मोकळे करून सगळ्यांना सामावून घेते. पण आता याच Mumbai त मराठी लोकांची मात्र गळचेपी होतीये. आता तर कपाळावरचा टिळा न पुसल्यानं मराठी तरुणाची चक्क बदली करण्यात आली. त्यामुळे मनसेनं आक्रमक पवित्रा घेत भांडूपच्या क्रोमा स्टोअरमध्ये राडा केला.
सर, यांना समन्स द्या. आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचा आहे. यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या.
हा हा ना हा तर गेलाय, हा आता गेला.
नाही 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 गेला. हे बघा, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाहीये. यांना एक वॉर्निंग लेटर इश्यू करा. या मुलाला, या मुलाची ट्रान्सफर आहे ती रिवोक करून घ्या.
भांडूपच्या क्रोमा स्टोअरमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्यानं कपाळावर टिळा लावला होता. टिळा लावल्यामुळे स्टोअर मॅनेजरनं त्याला टिळा पुसायला सांगितलं. टिळा लावून कामाला आल्यानं त्या कर्मचाऱ्याची दुसऱ्या स्टोअरमध्ये बदली करण्यात आली. या कारवाईमुळे कर्मचाऱ्यानं मनसे कार्यकर्त्यांना संपर्क केला. मनसे कार्यकर्ते हे क्रोमा स्टोअरमध्ये घुसले आणि त्यांनी गोंधळ केला.
टिळक लावला होता, तर टिळकावरून तिथला जो मॅनेजर आहे, त्यांचा त्यांच्या जो ब्रँडचा जो मॅनेजर आहे, त्याने त्याला सांगितलं की तू तुला जर क्रोमामध्ये काम कार्यरत राहायचं असेल तर तुला हा तो टिळा पुसावा लागेल, नाहीतर टिळा लावून यायचा नाही, नाहीतर मी तुला काढून टाकतो. त्याला असे सांगून दोन दिवसानंतर त्याचा त्याला तिकडनं डायरेक्ट पवईला बदली देण्यात आली.
Mumbai त मराठी लोकांचा अपमान, त्यांची गळचेपी, त्यांच्यावर परप्रांतीयांची अरेरावी याआधी सुद्धा अनेकदा घडली. आता तर कपाळाला टिळा लावला म्हणून कर्मचाऱ्याची बदली करण्यात आली. खरं तर मराठी जनांचं मोठं मन आणि पुढारलेल्या विचारांमुळे परप्रांतीयांना इथं राहणं, व्यवसाय करणं सोपं जातं. पण मराठी लोकांचा हा स्वभाव म्हणजे आम्ही कमकुवत आहोत असा होत नाही. मनसेनं क्रोमा सेंटरमध्ये जाऊन मराठी दणका दिला. मात्र आता पुन्हा मराठी माणसांना अशी वागणूक दिली तर त्याचं सडेतोड उत्तर दिलं जाणार हे नक्की. अमोल पेडणेकर, झी चोवीस तास, Mumbai.